श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, सावध रहा, शनीच्या काळ्या छायेचा या तीन राशींवर गंभीर परिणाम, आजपासूनच वाढू शकतात अडचणी, दोन हजार सव्वीस देखील ठरेल खडतर. चला तर मग पाहूया कोणत्या तीन राशी आहेत ज्यांच्यावर खडतर प्रवास होणार आहे. तीन राशींसाठी शनीचे थेट भ्रमण काहीसे खडतर मानले जात आहे. न्यायदेवता शनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मीन राशीत थेट प्रवेश केला आहे. त्यानंतर शनी सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत याच राशीत असेल. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे थेट संक्रमण झाल्यास त्यांचे थेट भ्रमण सुरू होईल. तीन राशींसाठी शनीचे थेट भ्रमण खाडीस काहीसे खडतर मानले जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पुढील सहा महिने या राशींना अत्यंत सावधानता बाळगावी लागेल. या व्यक्तींना त्यांच्या करिअर, व्यवसाय आणि वैयक्तिक जीवनात मोठ्या अडचणी येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार शनी सध्या मीन राशीत आहे आणि मेष, कुंभ आणि मीन या राशींची या राशी शनीच्या साडेसातीच्या प्रभावाखाली आहेत. ज्योतिषशास्त्रात मानतात की शनीची थेट हालचाल या तीन राशीच्या लोकांना सर्वात जास्त प्रभावित ठ करू शकते. तेव्हा जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या राशी. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्ती सध्या शनीच्या साडेसातीच्या प्रभावाखाली आहेत. शनीच्या थेट हालचालीमुळे तुम्हाला अत्यंत सावधगिरी बाळगावी लागणार आहे. घाईघाईने निर्णय घेणे टाळा. हे निर्णय तुमचे नुकसान करू शकतात. तुमचं लक्ष विचलित झाल्यामुळे यश मिळणं अवघड होईल. कौटुंबिक मतभेद आणि मानसिक अशांतता कायम राहू शकते. त्यामुळे अस्वस्थता निर्माण होऊ शकते. दुसरी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांवरही शनीच्या थेट हालचालीचा परिणाम होईल. या काळात शनीचा थेट प्रभाव तुमची आर्थिक परिस्थिती बिघडवू शकतो. आरोग्याशी संबंधित समस्या वाढू शकतात. अनावश्यक खर्च तुमची आर्थिक परिस्थिती अस्थिर करू शकतो. वैद्यकीय खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. कर्ज घेताना किंवा इतर आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा, कारण यामुळे गंभीर समस्या उद्भवू शकतात. तिसरी रास आहे मीन राशी. मीन राशींसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक असेल. तुम्हाला तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. एखादं गुपित उघड होण्याची सतत भीती असते, त्यामुळे तुमच्या सामाजिक प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. शिवाय आरोग्यातील चढ उतार जीवनात चढ उतार जीवनात अस्थिरता निर्माण करू शकतात. आर्थिक आघाडीवर अचानक नुकसान होण्याची शक्यता आहे.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की शनीच्या काळ्या छायेचा या तीन राशींवर गंभीर परिणाम होईल आणि आजपासूनच वाढू शकतात अडचणी. दोन हजार सव्वीस देखील ठरेल खडतर. तर या तीन राशी कोणत्या त्या देखील आपण पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.